तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमधील गोरपे गावात भव्य गावदेवी मंदिराचं जीर्णोद्धार तसेच प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला असून या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उबाठा गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारादरम्यान संजय राऊत यांनी अंबरनाथमधील जनतेशी संवाद साधला. यावेळी गावातील लोकांनी आग्रहाने मला बोलावलं, माझं स्वागत केलं, गावदेवी मंदिर निर्माण केलं आहे, आनंद आहे, गावात प्रेमाने बोलावलं, गावात आलो, अशा शब्दात संजय राऊत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांची काँग्रेसची परंपरा आहे. 2019ला काँग्रेस सोडून वेगळा मार्ग स्वीकारला होता, मात्र आता 2024 साली देखील ते त्याच मार्गाने चालले आहेत, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. तर त्यात हुकुमशाहीचा फायदा होणार आहे असा टोलाही त्यांनी लगावला. दरम्यान मी परवा सांगलीला जात आहे, मी त्यांच्याशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेल, असेही ते यावेळी म्हणाले. वंचितांच्या आरोपावर ते आता बोलतात, आपण पाहायचे, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. तर सुलभा गायकवाड आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी असून त्या धार्मिक कार्यक्रमाला आल्या आहेत, राजकीय कार्यक्रम नाही. ताई स्वतः आमच्याबरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेले आहेत, ते भाजपचे आमदार आहेत, ते आमच्या पक्षाचे आमदार नाहीत, देवेंद्र फडणवीसांच्या फार जवळचे आहेत, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा, असे सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केले.
धार्मिक कार्यक्रम आहे. गावातल्या लोकांनी आग्रहानं बोलवलं, स्वागत केलं, गावदेवीचं मंदिर निर्माण केलं आहे आणि या सगळ्या कार्यामध्ये जर मला सहभागी होता आलं, आनंद आहे. गावात प्रेमाने बोलवलं, मी गावात आलो. बघा, विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांची काँग्रेसची परंपरा आहे. 2019 सालीसुद्धा त्यांनी काँग्रेस सोडून वेगळा मार्ग स्वीकारला होता आणि 2024 सालीसुद्धा साधारण ते त्याच मार्गाने चालले आहेत. त्यात हुकुमशाहीचा फायदा होणार आहे. मी परवा सांगलीला जातो आहे आणि नक्की मी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, ते आता बोलत आहेत, आपण ऐकायचं निवडणुका होईपर्यंत, बाकी काय करणार. हा राजकीय कार्यक्रम नाही, हा धार्मिक कार्यक्रम आहे. त्या ताई स्वतः आमच्याबरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेले आहेत. ते भाजपचे आमदार आहेत, ते का आमच्या पक्षाचे आमदार नाही आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे फार जवळचे आहेत.
त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. चला.
दरम्यान कल्याण लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारादरम्यान संजय राऊत सोबत भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या देखील ओपन जीपवर उभ्या राहिल्याने राजकीय मंडळींच्या अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर ठाकरे गटाच्या प्रचारामध्ये भाजप आमदारांच्या पत्नीने थेट सहभाग घेतल्याने कल्याण लोकसभेच्या युतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांचा निवडणुकीत गणित बिघडू शकतो असं काहीसं चित्र अंबरनाथ ग्रामीणमध्ये पाहायला मिळालं. तर सुलभा गायकवाड यांच्या उपस्थितीने राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली.
नाही, मला वाटतं हा जो जीर्णोद्धार होता देवीच्या मंदिराचा आणि त्याचं दर्शन आम्हाला आज झालेलं आहे. मी अतिशय स्वतःला भाग्यवान समजते, कारण देवीचं दर्शन या काळात होणं हे म्हणजे माझं अहोभाग्य आहे आणि मी अत्यंत ह्या प्रसन्न वातावरणामध्ये खुश आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, लोकं खुश आहेत आणि अजून काय प्रसन्न वातावरणामध्ये छानच वाटतंय. नाही, प्रचार सुरू आहे, लोकांना आम्ही गाठीभेटी घेतो आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि यावेळेला बदल निश्चित आहे. नाही, अनेक विकासाची कामं आहेत त्याच्याबद्दल बोलायचं आहे, कारण जी अर्धवट आहेत किंवा झाली नाही आहेत, जो सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. खासदारकीच्या माध्यमातून जो केंद्र सरकारकडनं निधी यायला पाहिजे तसा तिथे आलेला दिसत नाही आहे आपल्या या मतदारसंघामध्ये, त्याबाबत आमचा प्रचार असणार आहे. आणि इतर अनेक काही गोष्टी आहेत, गद्दारीही आहेच, तोही मुद्दा आहेच, पण बघू जसा जसा प्रचार पुढे सरकेल त्या त्याप्रमाणे मुद्दे समोर येतील. नाही, राऊतसाहेब तर येणार, त्यांच्याविषयी मी काय सांगणार आहे, आमचे ते मोठे नेते आहेत आणि ते त्यांच्या हस्ते या जीर्णोद्धार जो आहे मंदिराचा झालेला आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मला अतिशय आनंद होतो आहे, कारण मंदिर होतं ते देवीचं मंदिर होतं, एक शक्तिपीठ आहे आणि त्या शक्तिपीठाकडनं मला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच शक्ती प्राप्त होईल, एक चांगली एनर्जी मिळेल.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.